साधना आणि निष्ठा हाच खरा भक्तिमार्ग. हरिभक्त पारायण निजानंद जोशी. जिथे अहंकार आणि अभिमान असतो तिथे भगवंताचे अधिष्ठान नसते. गोपिका निरक्षर असूनही त्यांना भगवंताची प्राप्ती झाली असे सांगत साधना आणि निष्ठा हाच खरा भक्तीचा मार्ग असल्याचा संदेश हरिभक्त पारायण निजानंद जोशी पालमकर यांनी दिला. तसेच यावेळी स्वामी सुखदेव महाराज यांनीही भक्ती, साधना व जीवनमूल्यांबाबत मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी निजानंद जोशी, गोविंदनगर नाशिक येथे तांबडे भाऊ यांनी आपल्या मात्यापित्यांच्या संस्मरणार्थ श्रीमद भागवत कथेचं जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजनाच्या निमित्ताने कथा निरूपणाकरता मी आलेलो आहे. श्रीमद भागवताचं पुराणांमध्ये मोठं अनन्य असाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. स सध्याचा जो काळ आहे हा पक्षपंधरवड्याचा काळ, पूर्वजांच्या स्मृतीचा हा काळ शास्त्राने मानलेला आहे. तेव्हा आपल्या पूर्वजांचा उद्धार व्हावा याकरता या काळामध्ये श्रीमद भागवताचं केलेलं श्रवण आणि त्याशिवाय सर्व काळामध्ये श्रीमद भागवताचं केलेलं श्रवण हे मनुष्याला संतती, संपत्ती, यश, कीर्ती, लाभ या सर्व गोष्टींच्या योगाने संपन्न करणारं शास्त्राने सांगितलेलं आहे. त्याचं आयोजन बारा ते अठरा या कालावधीमध्ये श्रीमद भागवताची कथा संपन्न होत असताना उद्या अठरा तारखेला या कथेचा समारोप होणार आहे. श्रीमद भागवताची कथा बारा ते तीन या वेळेमध्ये उद्या संपन्न होईल व ग्रंथाची मिरवणूक संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलं गेलेलं आहे.
भागवत कथेचा कार्यक्रम आपला अतिशय सुंदर झाला.
तेव्हा कथा श्रवणाकरता आणि महाप्रसाद सेवन करण्याकरता आपण सगळ्यांनी अत्यंत
सरांनी अतिशय सुंदर याच्यात निरूपण केलं. संस्कृतमध्ये संस्कृतमध्ये सुद्धा सुंदर समजत होतं, अतिशय आवडलं आणि आम्ही न चुकता वेळात वेळ काढून आम्ही याला आलो.
प्रेमाने, श्रद्धेने या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं एवढंच आवाहन.
आणि विशेष म्हणजे एवढा सत्संग छान झाला.
शिवसेना दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांच्या वतीने श्रीमद भगवत कथा सप्ताह यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते.
कुटुंबकम, देव देश धर्म, भारत हेच माझं कुटुंब, भारतातील मायबाप जनता हेच माझं सर्वस्व मानून भारत महासत्ता कसा होईल, भारतासाठी आज पंच्याहत्तरावा ज्यांचा जन्मदिवस आहे अशा या महाविभूतीसाठी आपण टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. त्यांचं सुद्धा केक कापून आपण जन्मदिवस इथं साजरा करणार आहोत. या प्रत्येक नागरिकासाठी, प्रत्येक भारतीयांसाठी अहोरात्र मेहनत घेणारे खऱ्या अर्थानं पोलादी पुरुष आणि खऱ्या अर्थानं एक यशस्वी पुरुष, खऱ्या अर्थानं ह्या देशाची मान विश्वामध्ये उंच करणारे आणि आपल्या भारताचं नाव ह्या जगामध्ये खऱ्या अर्थानं एकमेव.
गोविंदनगर येथील नर्मदेश्वर महादेव मंदिर स्वस्तिश्री अपार्टमेंट येथे आयोजित या सप्ताहात हरिभक्त पारायण निजानंद जोशी पालमकर यांनी कथानिरूपण केले.
संस्कृती बिघडली म्हणून आपल्या मुलांना संस्कार चांगले द्या आणि ते संस्कार ह्या ठिकाणी भाऊलालजी तांबडे साहेबावर त्यांच्या आईवडिलांनी, वडील पंढरीनाथ आणि आई ठकूबाई, बघा ह्या दोन्ही माता पित्यांनी इतकी उत्कृष्ट असे संस्कार या ठिकाणी केले की पूर्ण भोळा महादेव हे महादेवाचं मंदिर या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या माध्यमामधून बांधलं. हाच भोळा महादेव फक्त तसाच महादेव आहे. माणूस मोठा आहे, बरोबर आहे का? परंतु अगदी भोळं काम, पण भोळ्याला देव प्रसन्न असतो हे विसरू नका. आज मला जर बोलवायचं तर तुम्हाला माहिती, पण मला काही आमंत्रण नसताना सुद्धा शनी महाराज इकडे पळत येणं म्हणजे ही भक्तीशिवाय शक्ती नाही, शक्तीशिवाय सामर्थ्य नाही. त्यासाठी लागती भक्ती आणि त्यांची भक्ती आहे त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर केलेले हे संस्कार आहे मायबापांनो. आणि तुम्ही सुद्धा असे संस्कार तुमच्या मुलाबाळावर करावे एवढं या ठिकाणी सांगतो. आणि जो जन्माला येतो तो जातो, किती वर्ष?
यावेळी राधाकृष्ण विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांचा जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित स्वामी सुखदेव महाराज यांनीही जीवनमूल्यांबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी भाजप आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले, ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या वेणू दिदली आदींसह भाविक उपस्थित होते.